नमस्कार मंडळी, मी वैशाली आपल्या यूट्यूब चॅनलला तुमच्या मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी देवघर असतो. कोणाच्या घरी लाकडी असतो, कोणाच्या घरी मार्बल असतो, कोणाच्या घरी स्टीलचा असतो, कोणाच्या घरी चौरंगवर असतो, कोणाच्या घरी पाट्यावर सुद्धा देवघर असतो. पण प्रत्येकांच्या त्यांच्या त्यांच्या परिस्थितीनुसार प्रत्येकांच्या घरी देवघर असतोच. त्यामध्ये आपल्या आराध्यांना स्थापित करतो, नित्य नेहमी पूजा करतो. पूजा संबंधीनी साधे सोपे नियम पालन करून पूजा केलं तर घरामध्ये सुख, समृद्धी, यश व धनधान्य वाढ होईल व घरामध्ये घरामध्ये कशाच्याच कमी पडणार नाही. चला तर कोणते नियम आहे जाणून घेऊया. तर मंडळी, घरातल्या देवघर ईशान्य कोपऱ्याला असायलाच पाहिजे. काही कारणामुळं ते शक्य नसेल तर पूर्व दिशेला देवघर करू शकतोय. तरी तेही तुम्हाला नाही जमलं, तुमच्या जागेच्या अफवामुळं उत्तर उत्तर दिशेलाही शुभ मानलं जातो. पहिला नियम असा आहे की घरामध्ये देवरा एवढं बी उंच असू नये, तुमच्या हात पोचलं नाही किंवा उभं राहून पूजा करावं लागेल. उद्देश काय आहे, घरच्या देवाच्या पूजा खाली बसूनही केला पाहिजे. उभं राहून किंवा खुर्चीवर बसून पूजा करणे मान्य नाही. पण आजकाल काही लोकांना गुडघ्याचा त्रास होतो, त्यांना खाली बसून पूजा करणे शक्य नसतो. ज्यावेळी तुम्ही खुर्चीवर बसून पूजा करता त्यावेळी तुमच्या उंची देवापेक्षा जास्त असू नये. देवाच्या पूजा करताना नेहमी आसनावरच बसायच्या, कारण बिना आसनाच्या पूजा ही भूमीला प्राप्त होतो. म्हणून नेहमी पूजा करताना आसनाचा वापर करावे. पुढचा नियम असा आहे की ज्यांच्या माथेवर तिलक नाही त्यांच्या पूजा सुद्धा देवाला मान्य नाही. त्यामुळे तुम्ही पूजाला बसल्यावर कपाळाला तिलक लावूनही पूजाला बसा व जो कुंकुम किंवा गंध तुम्ही तुमच्यासाठी वापरते वापरतात त्या कुंकुम गंध देवाला लावू नका, देवासाठी वेगळंच ठेवा. व देवासाठी जो तांदूळाच्या अक्षदा बनवतोय त्या तांदूळ तुटलेली नसावे, ते अखंडच असायला पाहिजे. पुढचा नियम असा आहे की देवासाठी जो पाणी तुम्ही वापरता त्या पाणी सुद्धा सुद्धा ताजाच असावे. पण आपल्याकडे पाणी रोज येत नाही, त्यामुळे काही काय करायचं तर त्यावेळी पाणी आपण देवासाठी भरून ठेवतो त्यावेळी पाणीमध्ये तुळशीपत्र किंवा बेलपत्र टाकून तुम्ही पाणी ठेवू शकता.
व तसेच ज्या पाण्या पाण्याने तुम्ही देवाच्या पूजा म्हणजेच देवांना स्नान घालताय घालत आहेत त्या पाणी देवांना हाताने घालू नका. हाताने घातल्यामुळे त्यांना नखाचा स्पर्श होईल व देवाच्या पाण्याला नखाचा स्पर्श झाल्यामुळे त्या पाणी अशुद्ध होतो. तर माझ्या आईनो बहिणीनो, तुम्हाला एवढंच सांगणं आहे की देवाच्या पाण्याला नखाचा स्पर्श होऊ देऊ नका. पुढचा नियम असा आहे की देवासाठी पाणी भरून ठेवता तुम्ही कुठल्याही भांड्यात ठेवू शकता, धातूच्या भांड्यात ठेवू शकता, मात्र काचेच्या भांड्यात ठेवू नये. पुढचा नियम असा आहे की देवासमोर दिवा लावताय त्या रोज स्वच्छ करायलाच पाहिजे व वातीसुद्धा रोजच्या रोजच्या रोज बदलायलाच पाहिजे. जो एखादा वाती लावलेला पुन्हा पुन्हा वापर करू नका. वाती रोज बदला बदलल्यामुळे तुमच्या भाग्य उजळायला मदत होतो. व तसेच दिवा दिवाही प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नका, त्याच्या खाली काहीतरी ठेवा व दिवा लावल्यानंतर मात्र हात धुतलाच पाहिजे. पुढचा नियम असा आहे की एक दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नये, घरात अडचणी वाढतात. व तसेच तुपाच्या दिवा देवाच्या उजव्या भागाला ठेवायचा आणि तेलाच्या दिवा डाव्या बाजूला ठेवायचा. पुढचा नियम असा आहे की घरामध्ये देवाच्या तीन फोटो किंवा तीन मूर्ती असू नये व देव देवऱ्यामध्ये देवाच्या मूर्ती जास्त उंच किंवा मोठ्या नसू नये, कारण त्या मूर्त्यांना रोज नैवेद्य दाखवायला लागतो पाहिजे, रोज पूजा केले केल्याच पाहिजे. तुम्ही दुसऱ्या गावी दार बंद करून जाऊ शकत नाही. अडचणी तर सर्वांनाच असतात, म्हणून घरी जास्त मोठे मूर्ती नसावे. शास्त्र अनुसार देवा देव देवऱ्यामध्ये मध्यम देव असावे. पुढचा नियम असा आहे की देवऱ्यामध्ये तुटलेली मूर्ती किंवा फोटो ठेवू नये, त्यामुळे तुमच्या त्यामुळे कारण आपल्या प्रगती थांबवू शकतो. व बिना मंत्राच्या पूजा ही निष्फळ मानल्या जातो. तुम्हाला मंत्र येत नसलं तरी तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणू शकता. देवाच्या पूजा करत असताना मौन पाळावे पाळायला पाहिजे, कारण तुम्ही मुद्द्याच्या काळतरी बोलत असतंय ते लक्ष देवाकडे जाणार जाणार नाही, पूजाकडे दुर्लक्ष होतोय. देवाच्या आशीर्वाद पाहिजे असले तर मौन पाळायलाच पाहिजे.
देवाच्या पूजा म्हणजे ध्यान, एकाग्रता. इष्टदेवाची पूजा करताना तुम्ही मुद्द्याच्या बोलत तरी पूजेच्या काहीच फळ किंवा लाभ मिळणार नाही. म्हणून शांत चिंतेने देवाच्या पूजा करावे. पुढचा नियम असा आहे की देवांना आपण जो पुष्प वाहतोय ना, त्या तीन बोटांनीच वाहायला पाहिजे पाहिजे. त्यामध्ये अंगठा, अनामिका, मध्यम बोटांनी वापर करायचा करायला पाहिजे. या बोटांनी वावला वावल्याला महत्त्व वेगळंच आहे. देवांना कधीही सुकलेली फुलं वाहून वाहून वाहू नये, दोष आपल्यालाच लागतो. त्यामुळे कधीही देवांना सुकलेली फुलं वाहू नये. देवामध्ये देव तू ठेव ठेवताना एक तरी इंच अंतर ठेवायचा, देव जवळ जवळ ठेवू नका. पुढचा नियम असा आहे की आहे की आपण देवामध्ये शंख ठेवतो ना, आपण कसं ठेवायचा आपण पाहूयात. तर मंडळी, शंख ही प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नये ठेवून ठेवू नये, आ आसन किंवा वाटीवर ठेवावे. शास्त्रानुसार शंखेला लाल कलरच्या आसनावर ठेवणे जास्त शुभ मानला जातोय व शंखामध्ये अशा प्रकारच्या पाणी भरून ठेवायचा असतोय व दुसऱ्या दिवशी श घरामध्ये शंखाच्या पाणी असे शिंपडायचा असतोय, कारण शंख हे लक्ष्मीच्या भाऊ आहे. शंखामधील पाणी घरामध्ये शिंपडल्यामुळे माते लक्ष्मीसुद्धा प्रसन्न राहतात. देवऱ्यामध्ये आपण अन्नपूर्णा ठेवतो. अन्न मा अन्नपूर्णा मातेला तांदूळामध्ये असे प्रकाराच्या ठेवायचा असतो, कारण घरामध्ये कधीही अन्नाच्या कमी पडणार नाही. पुढचा नियम असा आहे की देवाच्या पूजा केल्यानंतर आरती केलाच पाहिजे. त्यामुळे देवपूजा केल्यामुळे पूर्ण फळ आपल्याला मिळ मिळणार नाही. कारण शास्त्र शास्त्र असं सांगतं की देवाच्या पूजामध्ये फु फुलं नसलं तरी चालतंय, धूप लावल्या नाही तरी चालतंय, मंत्र येत नसलं तरी काही हरकत नाही, आरती येत नसलं आरती ही रोज झालीच पाहिजे. पूजा झाल्यानंतर ना आपल्या घरी जे काय बनवतंय रोज रोज तरी आपण कसा नैवेद्य जो आपल्या घरामध्ये जे जे नैवेद्य बन बनतंय, आपण आपल्यासाठी काय नैवेद्य बनवताय तेच तुम्ही सकाळी सकाळी देवाला दाखवू शकताय. तुमच्या तुमच्या सुविधानुसार तुम्ही देवाला नैवेद्य दाखवू शकताय. तर ता तर तायनो, तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला? तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की सबस्क्रायबर करा आणि न कमेंट कमेंटवर कसं हे करा. भेटूया, बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.